Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Pavilion. Pavilion चा मराठीत अर्थ मंडप, मोठा तंबू, नाचगाणी इत्यादीसाठी बांधलेली इमारत, खेळाडू व प्रेक्षक यासाठी क्रीडा मैदानावर बांधलेली इमारत किंवा प्रकक्ष होत आहे. Pavilionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The new pavilion is being prepared for the cricketers. दुसरा वाक्य आहे, We have got pavilion tickets for the final match. तिसरा वाक्य आहे, A pavilion is halfway up the hill. चौथा वाक्य आहे, We visited the US Pavilion at the trade fair.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.